शिवराय वंदन करू भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही वादन करतो स्वर्गीय संतोष भैया आणि सोमनाथ सूर्यवंशी यांनाही विनम्र अभिवादन करतो ऊन खूप झालंय बोलले नाही आणि व्यासपीठावर बसलेला सगळ्या मान्यवरांना आता इथं काय उपस्थित राहतात त्याबद्दल धन्यवाद असेच म्हणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अविषय आनंदराजी आंबेडकर साहेब केदार साहेब तुमचं काय नाव आहे मोहन देशमुख साहेब दानवे साहेब पलील साहेब म्हणजे कोणाचं नाव कोकडे येऊ वाडून काचा काचा तुम काय झाले माझी जास्त बोलणार नाही पण एकच सांगितलेलं आहे आणि आजही सांगतो संतोष भयाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही कोणीही त्या कुटुंबाच्या पाठी मागून एक इंच सुद्धा हलणार नाही ती परिस्थिती या राज्याला आपण आणून दिलेली की किती खंबीरपणानं आपण देशमुख कुटुंबाच्या पाठीशी याची परिस्थिती आपण त्यांना आणून दिलेली दोन दोन आपण ठामपणानं त्यांच्या पाठीशी सगळं राज्य उभा आहे आणि सूर्यवंशी कुटुंबाच्या सुद्धा पाठीशी आपण ठामपणे उभं आहेत हे सूर्यवंशी कुटुंबियांना सुद्धा माहिती आहे या ठिकाणाहून फक्त एक महत्त्वाचं आव्हान आपल्या सगळ्यांना करतो आणि राज्यातल्याही सगळ्या जनतेलाही करतो आणि विशेष करून मराठ्यांनाही करतो लाँग मार्च सूर्यवंशी यांच्या न्यायासाठी मुंबईला चालला आहे ज्या तो लॉंग लाँग मार्च जाणार असणारे गावागावातल्या प्रत्येक मराठ्यानं त्यांची नाश्त्याची पाण्याची जेवणाची व्यवस्था ताकदीनं करावी की या ठिकाणा जाहीरपणानं सगळ्या जनतेला सुद्धा सांगतात आता आरोपी अटक झालेत एक जण राहिलाय त्याचाही शोध लागलच ही साखळी खूप मोठी आहे या राज्यानं कधी अशी साखळी बघितली नसेल या राज्यानं कधी बघितलं नसेल इतकं स्ट्रॉंग नेटवर्क आहे आपल्या कल्पनेच्या पलीकडे माईबाप आपल्या बापदानी किंवा आपण असं नेटवर्क कधी बघितलं नसेल आणि सत्तर पंच्याहत्तर वर्षातल्या कुठल्या सरकारनं सुद्धा ने असं नेटवर्क आत्तापर्यंत बघितलं नसेल इतकं स्ट्रॉंग नेटवर्क आहे ही साधी सोपी गोष्ट समजू नका आपल्या संतोष भयाचा बळी यांनी घेतला पण हे नेटवर्क इतकं मोठं आहे याला खूप दिवस लागणार आहे सगळं सापडायला वेगळ्या वेगळ्या टीमा आहेत खंडणी मागणाऱ्या वेगळ्या टीमा खून करणाऱ्या वेगळ्या यांना घेऊन पाळणाऱ्या वेगळ्या पैसा पडणारी वेगळी टीम यांना झोपायला घर देणारी वेगळी रूप वेगळी टीम याला या ठिकाणाहून त्या ठिकाणावर नेण्यासाठी वेगळी टीम डाके टाकणारी वेगळी टीम तसे गुन्हे त्यांच्यावर छेडछाडी करणाऱ्या वेगळ्या टीम म्हणजे माणसाला मानसिक खच्चीकरण करायचं जर एखादा विषय त्यांचा नाही ऐकला तर म्हणून ह्या सुद्धा छेडछाडीच्या वेगळ्या टीम आहेत बलात्कार करणाऱ्या वेगळ्या टीम आहेत ते सुद्धा गुन्हे त्यांच्यावरती आहेत चोऱ्या करणाऱ्या वेगळ्या टीमा तीनशे सात करणाऱ्या वेगळ्या टीमा आणि यांना सांभाळणारा एक जण ह्या भयंकर टीमा आहेत ज्यांनी खंडणी मागायला पाठवलं तो सगळ्यात मोठा गुन्हेगार ज्यानं खून करायला लोक पाठवलेत पाठवणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे खून करणारा पेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यांपेक्षा पेक्षा सामूहिक कट रचणारा संघटित गुन्हेगारी करायला लावणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे तो अगोदर जेलमध्ये गेला पाहिजे आणि हा समाज शांत एवढ्यासाठी की मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलाय याच्यातला एकही सुटणार नाही म्हणून लोक शांत आहेत जर का रे बाबा मुख्यमंत्री साहेब यातला एक बी सुटला सामना मात्र आमच्या संघ हे तुम्ही कधीच विसरायचा नाही आमच्यावरती विश्वास ठेवणार हे सुद्धा संस्कार आहे आणि एकदा विश्वासघात झाला तर त्याला रस्त्यावर सुद्धा आम्ही सांगतो हे सरकारनं पाठीमाग सुद्धा बघितलेलं आहे आणि पुढं पण लक्षात ठेवावं खंडानीतला आणि खुनातला एकही आरोपी सुटता कामा नये आणि या दोन्ही टीमला खंडानी मागणाऱ्या आणि खून करणाऱ्या टीमला फोन त्या आठ दहा दिवसात किती वेळ झाले यांनी एकमेकाला कुठली साथ दिली हे चार्जशीट मध्ये येणं गरजेचं आहे नसता तुम्ही म्हणताल की आम्ही आरोपी अटक केले त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले परंतु तो तपासात आलाच नाही तरी फसवणूक हे ज्या दिवशी आम्हाला असं वाटलं की यातला आरोपी सुटतोय किंवा ही सगळी शंभर दीडशे लोकांची साखळी धरली जाणार नाही त्या दिवशी आम्ही राज्य बंद पाडलं म्हणून समजायचं हे मुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवायचं कारण ही लहान घटना नाहीये ही खूप मोठी घटना आहे त्यामुळं या कुटुंबाला शंभर टक्के न्याय घेतल्याशिवाय आपण कोणी हटणार नाही आणि सूर्यवंश कुटुंबाला सुद्धा न्याय दिल्याशिवाय आपण हटणार नाही फक्त जागरूक राहा या महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांनाही सांगतो आणि मराठ्यांनाही सांगतो गाफील राहायचं थोडं आता बंद करा सावध पावित्रा घ्यायचं शिका समोरचा गोड बोलून डाव टाकतोय डावं ओळखायचं पुढच्या काळात मराठ्यांनी शिकलं पाहिजे कि कोण कसा डाव टाकतोय त्याच षडयंत्र आपण कसं तोडायचं याबाबत आपण हमेशा सतर्क असलं पाहिजे सावध असलं पाहिजे यांना कोणती चाल खेळू द्यायची नाही यांनी टाकलेली चाल तोडायचं काम आपण करायचंय शेवटी एक लक्ष ठेवा आपला न्याय आपल्याला घ्यावा लागतो राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी असत पण ज्या वेळेस अस्मितेवर घालायतो ज्या वेळेस हे कुटुंब उन्हात पडत ज्या वेळेस एक लेख टाऊ फुटती एक भाऊ न्यायासाठी वन वन न्याय माग हिंडतो त्यावेळेस त्यांच्या पाठीशी उभारण समाजानं मायबाप बाप म्हणून गरजेचं असत अशी वेळ कोणावरती येऊ नये असा काळ आणि असं महासंकट कोणावरती खरंच येऊ नये हे राजकारण करायची जागा नाहीये हे राजकारण चार दिवस केलं जात नाही केलं जात परंतु देशमुख कुटुंबावरती जी वेळ आली ना ही कुठल्याच राज्यातल्या कुटुंबावर येऊ नये आज आनंदी असणारा सुखी असणारा संसारात माती काढली गेली आज त्या सगळ्या कुटुंबात घरात आनंद होता आज हे लेकर आपला बाप आपल्या दारात आलेला रोज बघत होते त्यांना त्या घरात आणि त्या उमऱ्यात बाप येताना दिसत नाहीये तुम्हाला आम्हाला बोलण्यापुरता ठीक आहे भाषणापुरता ठीक आहे पण एकदा तरी काळजाला हात लावून बघा ही घटना साधी सोपी झालेली नाहीये आज वनवास आलाय त्या कुटुंबावरती कुटुंबाला काय करावं कळत नाहीये दोन मनस्थितीतून ते कुटुंब चाललंय इतकी भयान आणि विदारक परिस्थिती त्या कुटुंबाची झाली ती जर आपल्या कुटुंबाची झाली असती तर आपण शांत बसलो असतो का हा प्रश्न प्रत्येकानं राज्यातल्या मराठ्यांनी स्वतःला विचारा अशी वेळ कोणावर येऊ नये आणि पुढच्या काळात येऊ द्यायची नसल तर या धनंजय मुंड्याच्या टोळ्या आपल्याला लागणार आहेत त्याशिवाय चालणार नाही कारण ह्या टोळ्या उभ्या केल्या कारण त्याचं नाव आपण कधी घेत नव्हतं पण ज्या दिवशी धनंजय देशमुखांना पोलीस स्टेशन मध्ये जाऊन धमकी देण्यात आली त्या वीस दिवसानंतर आपण त्याने त्याच्या लोक शांत केले नाही म्हणून त्याचं नाव घ्यायला सुरुवात केली कारण तो त्याच्या लोकाला थांबवतच नाहीये याचा अर्थ असा होतो की तुमची मुख संमती तुम्ही काय पण करा मी तुमच्या पाठीशी इतके भोळे आता आम्ही सुद्धा राहिलेलो नाहीयेत आम्हाला आमच्या समाजाला कुठल्या पद्धतीनं न्याय द्यायचा इथपर्यंत आम्हाला कळत आहे तुम्ही जाणून बुजून किती जाती विष काय लागलात हे आम्हाला कळत आहे तुम्ही मीडियात कोणती भाषा बोलताय आणि जनरल बसल्याच्या नंतर कोणती भाषा बोलताय तेवढी अक्कल आम्हाला हाय तुम्हाला वाटत असल आम्ही खूप ताकदवर आहेत पण एकदा जर मराठा बिथरला तर तो एक टोळी चटणीला सुद्धा पुरणार नाही ही धमकी नाहीये हे सत्य आहे तुम्ही जर तुमच्या टोळ्या लाभार्थी टोळ्या जर रास्ता रोको करत असतील मोर्चे काढत असतील आंदोलन करत असली तर हे राज्यात वेगळा पायंडा पडायला लागलाय या राज्यात कधीच मराठ्यांनी किंवा कोणत्या जातीनं आतापर्यंत आरोपीच्या बाजूने आंदोलन केलेलं मला तरी आठवत नाही या राज्यावरती आणि या लोकांवरती संस्कार आहेत कधीच असा प्रयोग करण्याचा प्रयत्न केला नाही की आरोपीच्या बाजूने मोर्चे काढावेत पण आता अशी शक्यता दिसायला लागली या धनंजय मुंड्याच्या टोळीनं मोर्चे काढायला सुरुवात केली आता इथून पुढे जर आरोपीना काही केलं तर लोक आपण आपल्या जातीच्या आरोपीच्या बाजूने मोर्चे काढायला आता सुरुवात करणार आहे कारण रूड तुम्ही पाडली कोण जातीवाद नाही करत दाखवून द्या कोणी जातीवाद केलाय एकदा समोर येऊन दाखवा आम्ही कोणचा जातीवाद केला जा जातीवाद कोणी करत नाही कधी कर आम्ही वंजाऱ्याला बोललो नाही कधी धनगराला ना बोललो नाही कधी दलित मुस्लिमांना बोललो नाही कधी ओबीसी बोललो नाही कधी मायक्रो ओबीसीला काम करायला लागली तिला बोलायचं नाही का तिला काय असा नंगा नाच करू द्यायचा का लोकांचे लेकर कापू द्यायचे लोकांच्या मुलीच्या छेडछाडी करू द्यायच्या तरीही तुमच्या जर गुंडाच्या टोळीला बोलायचा नाही म्हणल्याच्या नंतर तुम्ही हा नवीनच पायंडा या राज्यात आता पाडायला लागला ही सोपी घटना नाहीये तुम्ही त्या कुटुंबाच्या बाजूला बोलायचं सोडून तुम्ही आरोपीच्या बाजूला बोलायला लागलात हे ला ला। मात्र तुमचं पावले कारण ह्या धनंजय मुंड्याच्या टोळीमुळं त्यांच्या जातीची त्यांच्या समाजाची त्या जिल्ह्यात पत होती मान सन्मान होता जी सगळी पत याच्या टोळीनं त्यांची घातली त्यांना खाली मान घालून चालायची वेळ कारण खुण करून जर तुम्ही त्याच्या पाठीशी उभा राहायला लागले त्याच्यामुळे ही पायंडा चांगला नाहीये कोणी जातीवाद करत नाही आणि करायची कोणाला गरज पण नाहीये परंतु टोळीच्या विरोधात बोलावं लागणार आहे आणि तिला रोखावं पण लागणार आहे त्याने जर पुढच्याही काळात रोखलं नाही तर टोळीच्या बद्दल आपल्या सगळ्या जनतेला विचार करावाचा लागणार आहे कारण ते जास्तीत जर मस्तीतच येणार असले ते जर थांबणारच नसले तर अवघड विषय होईल पुढच्यावरती पुढचे संकट टाळायचे असतील तर पुढच्या काळात ह्या गुंडाच्या टोळ्यात थांबवणं गरजेचं आहे म्हणून एकजूट रात जा हाक मारल्यावर येत जा असू द्या सर्व पक्षी असू द्या नाही तर कशाच असू द्या सर्व पक्षी म्हणलं काही जण आता काय करावं मलाही कळत नाही असूदला तरी असू द्या एखाद्या वेळेस लेखीच्या हाकीला मान द्यायचा शिका लेख टावो हो फुडते सांगते माझ्या बापाच्या न्यायासाठी तुम्ही या तर आपण आलं पाहिजे आपण नाही मान सन्मानाचा विचार केला पाहिजे खाली जागा मिळाली नाही तर वर नाही तर नाही मिळाली तरी चालल पण इथून पुढचा पायंडा मान सन्मानासाठी नाही तर न्यायासाठीच पडला पाहिजे त्यासाठी मिळेल तिथं बसायची तयारी आपण ठेवली पाहिजे न्याय आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे तरच या एकजुटीला किंमत हे नाही तर या एकजुटीला काही किंमत नाही तुमच्या माझ्या संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे त्यासाठी आपण सगळ्यांनी पुढच्या काळात जे जे आपल्या समोर आणखी प्रकारे ते पाहून आपण पुन्हा एकजूट राहू आणि या कुटुंबाला न्याय देऊ एवढीच विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद धन्यवाद दादा यानंतर